नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. अनेक जणांच्या घरामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला त्रास होत असतो. अनेक जणांच्या घरामध्ये बघा अमावस्या आणि पौर्णिमेला संचार होत असतो. काही जणांना हे कळतसुद्धा नाही की आपल्या घरात नक्की काय होते. तुम्हाला कधी असं जाणवलं आहे का की अमावस्या आणि पौर्णिमेला तुमच्या घरात त्रास होतोय, भांडण होत आहे? तुम्ही कधी ऑब्झर्व केले का बघा की अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या घरात भांडण का होतात, नक्की काय होतं, नक्की कारण काय आहे? तर अमावस्या जवळ आली की आणि अमावस्या संपली की, म्हणजे 2 दिवस अगोदर आणि अमावस्या संपली की 2 दिवसानंतर, पौर्णिमा जवळ आली की पौर्णिमेच्या 2 दिवस अगोदर आणि पौर्णिमेच्या 2 दिवस नंतर, तुम्ही हे पाहिलं आहे का की तुमच्या घरात या दिवसात भांडणे होतात, कटकटी होतात? आणि जर नसेल पाहिलं तर आता अमावस्या जवळ येत आहे तेव्हा तुम्ही आवर्जून लक्ष द्या की या दिवसांमध्येच आपल्या घरामध्ये भांडण, कलह होत आहेत. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुमच्या घरात कुठल्या कुठल्या अदृश्य शक्ती आहे का, किंवा कोणी कुठली बाधा केली आहे का, भूत पिशाचाच्या बाधा तुमच्या घरात आहेत का, हे तुमच्या लक्षात येईल. या गोष्टीकडे आपण जर दुर्लक्ष केलं तर पुढे आयुष्यात आपल्याला गंभीर परिणामांना सामोरं जावं लागू शकतं आणि या परिणामामुळं होणारं नुकसान हे कधीही भरून न येणारं असतं. कधीकधी काय होतं की आपल्या घरातील लोक सतत आजारी पडत असतात. अमावस्या पौर्णिमा आली की आजारपण सुरू होतं. अमावस्या पौर्णिमा आली की तुमच्या घरात छोटे छोटे वाद होतात आणि या वादाचं रूपांतर मोठ्या भांडणामध्ये होत असतं. किंवा घरातील व्यक्ती एकापाठोपाठ एक आजारी पडत असतील. अमावस्या पौर्णिमा जवळ आली की तुमचे बाहेर कोणाशी तरी भांडण होत असेल किंवा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन या काळात बदलत असेल लोकांचा. तर या दरम्यान तुमचं एखादं काम असेल तर त्या कामामध्ये अचानक अडचणी निर्माण होत असतील आणि ते काम तुमचं होत नसेल, जर अशी लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर आत्ताच सावध व्हा. तसेच अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान तुम्हाला स्वप्नामध्ये भूत दिसणं, मेलेली माणसं दिसणं किंवा स्वप्नामध्ये तुम्ही एकटाच पडक्या ठिकाणी गेला आहात की तिथं खूप अंधार आहे असं जर तुम्हाला दिसत असेल, किंवा स्वप्नामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या छातीवर कोणीतरी बसलं आहे, झोपेत तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा श्वास गुदमरतो आहे, तुम्ही आवाज देत आहात पण तुमचा आवाज ऐकू येत नाही, किंवा तुम्हाला घरामध्ये सतत काही ना काहीतरी भास होत असतील, घरामध्ये कोणीतरी आहे किंवा तुम्ही एखादी वस्तू ठेवली असेल आणि नंतर पौर्णिमेच्या दरम्यान या वस्तूची जागा जर बदलत गेली असेल तर ती वस्तू आहे त्या जागेवर असेल तर अशी लक्षणं तुम्हाला जाणवत असतील तर 100% तुमच्या घरावर कोणीतरी बाधा केलेली आहे, त्यामुळं कोणत्याही तुम्हाला हा त्रास होत आहे. आता बघा, या त्रासातून बाहेर पडायचं आहे आणि त्याचा प्रभाव आपल्याला कमी करायचा आहे तर अमावस्या आणि पौर्णिमेला या शक्तींचा प्रभाव हा खूप वाढतो. कारण त्यांना एक वरदानच मिळालेलं असतं की अमावस्या आणि पौर्णिमेला त्यांच्या शक्ती वाढतात, त्यांचा प्रभाव हा वाढत जातो. त्यामुळं अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्याला हा त्रास जास्त होतो. तर आता या शक्तीचा प्रभाव कसा कमी करायचा आणि त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग कसा काढायचा, तर यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे किंवा एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय म्हणजे आपल्या दत्तगुरूंना शरण जायचं आहे. कारण ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच आपले दत्तगुरू आहेत आणि हे विश्व यांनी निर्माण केलेलं आहे. या शक्तीचं म्हणजेच सगळ्यांचं उगमस्थानच आपले भगवंत आहेत. त्यामुळे तुम्ही महाराजांना शरण जायचं आहे, महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. या सर्व त्रासातून तुम्हाला फक्त दत्तगुरू बाहेर काढतील, त्यामुळं फक्त दत्तगुरूंना शरण जायचं आहे. तसेच जर तुमच्यावर अमावस्येला बाधा केलेली असेल तर तुमच्या घरात फक्त अमावस्येलाच त्रास होतो आणि जर पौर्णिमेला कोणी बाधा केली असेल तर पौर्णिमेलाच त्रास होतो. पण मैत्रिणींनो, या शक्ती आहेत ना, त्या आपल्याला कळण्याच्या पलीकडच्या आहेत. जसं आपण भगवंताला मानत असतो, देवाला मानत असतो, देव जरी दिसत नसला तरीसुद्धा आपण देवाला मानतो, त्याची पूजा करतो. तसंच या ज्या काळ्या काळ्या शक्ती आहेत, अदृश्य शक्ती आहेत, त्याही आपल्या डोळ्यांना जरी दिसत नसल्या तरी त्या असतातच. त्यामुळे त्या शक्ती आहेत हे आपण मान्य करायला पाहिजे. काही जणांचा विश्वास नसतो की असं भूत पिशाच्च बाधा वगैरे ही सगळी काही अंधश्रद्धा आहे, पण असं काही नाही. जिथं देव आहे तिथं भूतसुद्धा आहे, त्यांचं अस्तित्व आहे. जसं देवाचं अस्तित्व आहे हे आपण मान्य केलं आहे, तसेच या काळ्या शक्तींचं सुद्धा अस्तित्व आहे हे सुद्धा आपण मान्य करायला पाहिजे. तर या शक्तींपासून आपला बचाव करण्यासाठी किंवा या त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. तर त्याच्यातील पहिला उपाय म्हणजे तुम्ही तुमच्या घरात दत्त महाराजांचं नामस्मरण करायला सुरुवात करा. सकाळ संध्याकाळ घरामध्ये दत्त बावनी ऐकायला सुरुवात करा. तसंच रोज देवपूजा केल्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांचा एक माळ जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं देखील तुम्हाला एक माळ तुम्ही जप करू शकता. त्याच्यानंतर फक्त दत्त महाराजांच्या नामस्मरणामुळे देखील या वाईट शक्तींचा प्रभाव हा कमी होईल. कारण सगळ्यांमध्ये दत्त महाराज असे एक आहेत की या पिसाटच्या भागापासून आपल्याला मुक्तता मिळवून देतील. तुम्ही गाणगापूरमध्ये देखील पाहिलं असेल, ज्यांच्यावरती या काळ्या शक्तींचा प्रभाव असतो किंवा त्यांच्यावर कोणी करणी बाधा केलेली असते अशा लोकांना गाणगापूरमध्ये म्हणजे श्री दत्त महाराजांच्या स्वाधीन करतात आणि मग दत्त महाराज वाईट शक्तींना असं पळवून लावतात की त्या शक्ती परत तुम्हाला कधीच त्रास देणार नाही. त्यामुळं घरामध्ये दत्त महाराजांचं नामस्मरण किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करा.
आणि त्यांची पूजा करायला सुरुवात करा. जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो मूर्ती नसेल तर, किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तरीसुद्धा चालेल, पण यापैकी दोन्हीही जर तुमच्याकडे नसेल तर आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात तुम्ही आणा आणि देवघरामध्ये तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये स्थापन करा. यानंतर दुसरा उपाय म्हणजे जर तुम्हाला अमावस्येला त्रास होत असेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही दत्त महाराजांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्ही गुरुचरित्राचा 14वा अध्याय, 18वा अध्याय आणि शिवलीलामृत या ग्रंथाचा 11वा अध्याय हे तुम्हाला पठण करायचं आहे. तसंच दत्तगुरूंचे नामस्मरण करायचं आहे. 3 अगरबत्त्या लावायच्या आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश अशा 3 अगरबत्ती लावायच्या आहेत आणि त्या अगरबत्त्या संपेपर्यंत तुम्हाला दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. हा उपाय जरी तुम्ही अमावस्येला केला तरीसुद्धा दत्त महाराज या काहीशा शक्ती आहेत, वाईट शक्ती आहेत, काळ्या शक्ती ज्या आहेत त्यांना तुमच्या घरातून हकलून लावून देतील. कारण महाराज हे कसे आहेत, महाराजांकडे अकांत अशी शक्ती आहे. दत्त महाराजांना शरण गेल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, सर्व अडथळे दूर होतील. तुम्हाला जो काही त्रास होत होता तो सुद्धा दूर होईल. आणि तुम्ही दर गुरुवारी गुरुचरित्राचा 14वा अध्याय देखील आपल्या घरामध्ये पठण करू शकता. यामुळे देखील तुमच्या आयुष्यात प्रगती होईल. घरामध्ये भांडण कटकटी ज्या होत होत्या त्या कमी होतील. हा उपाय तुम्ही करून बघा. फक्त हे काही उपाय करताना तुमची महाराजांवर श्रद्धा, भक्ती आणि विश्वास असायला हवा, तरच महाराज तुम्हाला त्याचं फळ देतील. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.